नीट नीट पुढे बघ.
इकडे बाळा, इकडे.
जायचं आमच्या आणखी.
इकडे ये.
शर्ट खाली कर.
हाय मैत्रिणींनो, कशा आहात? मस्त ना, मजेत ना? असायलाच पाहिजे. चला तर मग आपण आज आमच्या जयचा किल्ला बघणार आहोत आणि दिवाळीची तयारी तुमची कुठपर्यंत आली आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमची दिवाळी कुठपर्यंत आली व तुम्ही दिवाळीचा आनंद घेत आहात का नाही? बघा आमच्या जयनं किल्ला किती छान केलेला आहे. जय बाळा इकडे. कोणी कोणी किल्ला केला सांग बर जय. ही झेंडा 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 ही दरबर झेंडा भाऊ कसला आहे आपण हे बरं ती काय झेंडेच ती झेंडा कधी केलाय ती झेंडा कोणी आणलाय ती बाळा? जयचा आमचा झेंडा बघा किती छान आहे. हा जयचा झेंडा बघ की जयचा झेंडा आमच्या
मोठा मोठा.
काय मोठा आहे?
झेंडा.
होय होय, कुठे मोठा आहे बघू झेंडा.
मोठा.
तू केला का किल्ला? तू केला का किल्ला?
केलाय.
जय ती झेंडा कुणी केलेत बारक बारक? ती घे बर, ती झेंडा घे बर.
केलाय.
कुणी केलंय ती झेंडा?
मम्मीने.
कशाचा केलाय? कशाचा केलाय झेंडा ती मम्मीनं?
कापलाचा.
कसल्या कपलाचा?
केसरी.
केशली कपल्याचा केलाय बघ बाई. आणि ही ही काय आहे? ह्याच्यावर नाव काय आहे? कोण आहे ह्याच्यावर? चित्र कोणाचं आहे ह्याच्यावर? ह्या झेंड्यावर घे बरं ती झेंडा हातात बघू चित्र कोणाचं आहे त्याच्यात. कोण आहे त्या झेंड्यावर? कोणाचं चित्र आहे सांग बर.
शिवाजी.
शिवाजी महाराज. मन बर तू शिवाजी महाराज की जय. हळू बाळा सावकाश, मावळ पडायला आपलं असं ठेवायचं ही. पण तोफा तोफा कुठे आहे? तोफा तोफा का घरात ठेवले तोफा? तोफा कुठे आहे त्या?
कसलं?
त्या ह्याच्या तोफा आपल्या तोफा तोफा ह्याच्यात तोफा आणले होते ना?
काय बांधलंय?
तोफा होते तो. ती काय ती काय पलीकडच्या कडच दाखव बरं ती बघू. ती आहे काय तोप? उलटी धरली वाटतं तू तोप.
बघ हुशार आहे की जय आमचा.
अजून एक आहे तो पा.
अजून एक आहे हो, किती एक आहे हो, हो किती एक आहे तोप.
कुठे?
कसे आहे आमच्यात तोप? तोप बघू जय, दाखव बरं तोप कसले तुझी बाळा.
काय हे काय?
हो गो बाई, जयचा आमच्या आळीव बघा, आळीव आळीव किती छान आळीव आहे आमच्या जयचा बघा.
हा? कुठं आहे आले?
हो ही ही ह्या झाडाला आळीव म्हणते त्या आळीव. गवत गवत हो पाणी ठेवलं इथं बघ. शिवाजी महाराज किती छान केलं आमच्या जयनं मस्त असा.
मोठा आहे मोठा.
काय मोठा आहे महाराज, मोठा आहे का नाही?
मला.
जय दाखव बरं, हो झेंडा दाखव.
हा.
ह्या झेंड्यावर कोण आहे? आपल्या झेंड्यावर कोण आहे दाखव.
शिवाजी.
दाखव की हातात घेऊन दाखव की बघ बर. आपल्या मैत्रिणींना दाखव आपला तुझा शिवाजी महाराज किती छान आहे आमच्या जयचा.
मैत्रिणीचं काय होत?
हा काय
मैत्रिणी. होत मैत्रिणी.
काय तू केलं जानू किल्ला?
चला. आज माऊली आलो तिथे.
हा मावळं आणायची तर अजून आम्ही आणले तर बाबा.
माऊली. हा, आज माऊली नाही अजून आणायचे.
अगं आमच्यात किती तर बघ मावळं किती छान आहे आमच्या जयचा बघ.
ऐ, नाही माऊली.
हो किल्ला.
ही काय आहे?
ती शिवाजी महाराज आहे.
आता ही.
ती शिवाजी महाराज आहे. ती झेंडा आहे ती ठीक आहे.
हा.
हनुमान आहे हनुमान किती छान आहे बघ.
काय?
हो ग ग ही काय हनुमान आहे.
कुठं आहे मग? म्हणतो काय?
हा घे बर बघ, घे बर, येते तुला घ्यायला. थांब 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 थांब, मी देते. हा हनुमान किती छान आहे बघ. हा बघू बर
तुटले मामा.
हनुमान किती छान आहे बघ बर. बघू इकडे दाखव बर हनुमान.
फोटो काढायचा.
फोटो काढायचा हनुमानचा. सवासा तर धर की मग
अरे मला
हनुमान.
अम्मा बस.
जे इकडे इकडे सवासा धर की, असं सरळ धर की.
काय?
ती काय बघू. हो ही धर जानू, तू ही धर.
मी दोन्ही ठेवणार आहे.
बघू दाखव बरं इकडे माझ्याकडे. काय ही? ही काय सवासा धरायचा बाळा जानू असा. ही हनुमान आहे. ही काय शिळी आहे, शिळी ही शिळी.
खिले.
हा शिळी आहे ती शिळी. बघ कसं बसलाय बघ शिवाजी महाराज आमच्या जयचा.
कुठे
तक तक बघ किती छान आहे बघ. तुझा आहे ना असा शिवाजी महाराज?
आहे? पांची पांची आमच्या तर पांची आहे.
पण ती आहे तुमच्यात.
पांची पांची धायची पांची मारायची.
काय मारायची म्हणते पण ते
पांची पांची मला पांची मारायची.
काय म्हणती काय की बाबा मला काय कर. ही असा दरवाजा केलाय किल्ल्याला तुम्ही?
झाला. हा कुठं आहे?
दरवाजा केलाय किल्ल्याला? असा दरवाजा ही केलाय, ही दरवाजा असा आतमध्ये जायला.
केलाय.
होय होय. या अशा अशा रेषा ती दिली त्या का अशा तुम्ही?
तुझं
ही रेषा दिली त्या का अशा शिवाजी महाराजाच्या किल्ल्याला तुम्ही?
दिलाय.
होय होय.
दिलाय.
नाही आमचा किती छान आहे बघ किल्ला आमच्या जयचा.
थांब.
कुठे ठेवते?
तसंच ना.
हा नीट ठेव, नीट ठेव, नीट ठेवा ती दोघं पण.
मी तसंच मी तिथं चढणार.
हळू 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 नीट ठेवा.
चला दे, चला दे.
थांब थांब थांब, थोड्या वेळ थांब थांब.
तुम्ही मी मी मी
भांडण करू नका. हा बघ, सवास सवास उलट झालं. बघू बघ आता ही दरवाजा आहे का असा? बघ आमचा शिवाजी महाराज कसा फडकाय लागलाय. कसा आहे शिवाजी महाराज तो? कसा आहे म्हणा जय शिवाजी जय महाराज म्हण बर. जय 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 भवानी जय शिवाजी म्हण बर.
जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
कसा आहे झेंडा, कसा आहे किल्ला आमचा?
ही पाय, ही ही पाय, ही ही वाघ आहे वाघ.
ती काय बघ बर तू, बघू सर बर. वाघ नाही, सिंह आहे सिंह.
शिया मी हात फुटतो.
बघू इकडे जाणू ती सिंह. हा फोटो काढायचा आहे आता? नको नको आता फोटो. बघू थांबा की, लाईट लाव की थोड्या वेळ.
ए, चला जय.
जाती का रे? जे दाखव तुझा किल्ला. ती झेंडा घेऊन हो घी झेंडा.
कुठला?
ती कशात हे केलंय झेंडा?
कोणला
झेंडा ही कशात ही केलंय?
कापलाचा
कापडाचा पण ही ह्यात ही केलंय. निघते का ही झेंडा?
नाही.
नाही का? कुणी कुणी केलंय किल्ला? कुणी कुणी केलंय किल्ला?
मम्मीने आणि यश भैयाने.
यश भैयाने केलाय. तू काय केलं नाही मग?
मी ही बनवलंय,
तू काय बनवलंय मग किल्ल्याचं?
हे बनवलंय.
तू तेवढं बनवलंय.
लाईट बंद कर, झोप लागली, झोपायचं. दोघं दुपार झोप नाही, दुपार झोप नाही ती. जात जात जा, आज जा जा.
झोपलाय खाटाला.
झोपलाय की दुपारी म्हणावं मी खोटा रड्या म्हणाव. बसू दे की मला म्हणाव. <clears throat> मी उद्या गावाला जायचंय, दिवाळीला जायचंय. तू जय जय दिवाळीला जाणार आहे का तू?
हा जाणार
इकडे बघ, हो इकडे बघ, इकडे बघ बाळा. जायचंय दिवाळीला?
जायचं
होय होय, जाऊ नको गे, आम्हाला करमत नाही.
जायचं.
हो झेंडा कसं फडकायला तर बघ वाऱ्यानं. हो हो कसं आहे ते बघ, किती छान फडकायले तर. हो किती छान केले मम्मीनं बघा जयच्या. ह्यात पाणी ठेवलंय होय जे? ह्यात पाणी ठेवलंय काय? ही काय आहे जय र? ही काय
बाजारी काढली, बाजारी काढली ती.
काय आहे ती? बाजार काय ती घे वरती भाऊ कसलाय ती. होय शिवाजी महाराज किती छान आहे बघ जयचा.
ते जात परत जात जात.
बघू बघू काय कराल ती?
हम्म.
काय झालं हो?
झोपले म्हणतो त्यांना दुपारी. जय बघू, जय झोपला नाही तू दुपारी? काय बाजार विकायला ती काही? काय आहे ह्यांच्यात त्या टुपलीत? पेढा आहे काय?
नाही.
मग?
हे भात आणि खाय काय ती आणि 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 भाजी काय ती.
ती काय विकायला ती?
भाज्या ही खायला खायला काढते आणि भाज्या काढते.
ती भाजी आहे त्या आणि ही खायला आहे.
ही भाज्याच्या आणि खायला आहे.
बरं बरं, ठेव तिथे ठेव. आता ही संध्याकाळी काढायचं का राहायचं, राहू द्यायचं मावळं?
राहू देतं.
हम्म?
राहू देतं.
राहू द्यायचं इथं. छान आहे तर बाबा. आमच्या यश भाईला राहू दे किल्ला. आता तू गेल्यावर आम्हीच किल्ला घेणार आहे. आजीला लाईट लाव म्हणा थोड्या वेळ.
ए जा तू.
आजीला म्हणा थोड्या वेळ. यश भैया बंद करते म्हणा, लाईट लाव म्हणा आजीला थोड्या वेळ. बघा मैत्रिणींनो, आपल्या जयला झोप लागलेला आहे म्हणून जय झोपायला गेलेला आहे. पण बघा किती छान असा किल्ला केलेला आहे, मस्त असं वाटायला लागले बघा. आणि पंत्या पण लावलेल्या, पण आता उशीर झाल्यामुळे पंत्या काय राहिलेल्या नाहीत. मैत्रिणींनो, लाईट लाव बाळा, लाईट लाव बाळा. बघा उजेडात किती छान दिसायला लागलाय. तुम्हाला आमच्या जयचा किल्ला कसा वाटतो मैत्रिणींनो कमेंटमध्ये नक्की सांगा. व बघा छोट्याशा बाळाला किती नाद आहे किल्ल्याचा, त्यानं असा मस्त असा किल्ला बनवलेला आहे. आणि आमचे दररोजचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात कमेंटमध्ये नक्की सांगा. व आमच्या माझा ब्लॉग माझ्या गप्पा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. बघा तुमची दिवाळीची तयारी कुठपर्यंत आलेली आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. <clears throat> बघा किल्ला, आकाशकंदील, पंत्या म्हणलं की खरंच मग दिवाळीची मजाच वेगळी असते बघा. आणि खरं तर रांगोळ्या, पंत्या, नवीन कपडे, फुलभाज्या, फटाकड्या ह्यातच सगळं असतंय दिवाळीचा उत्साह. बघा आपल्याला गुड नाईट म्हणून कमेंट यायला लागलेले आहेत. खूप छान बोलतोय बाळा. आता बाळाला झोप आले म्हणून बाळ गेलेला आहे झोपायला. आणि तो उद्या गावाला पण जाणार आहे म्हणून लवकर झोपणार आहे आणि लवकरच गावाला जायचं म्हणून लवकर उठायची तयारी आहे त्यांची, म्हणून लवकर झोपायला लागलेला आहे. आणि तुम्ही हो, नाव बदलले आहे आमच्या चॅनलचं. आमच्या चॅनलचं नाव अगोदर होतं चला गप्पा मारुया, पण आता आम्ही चेंज केलेलं आहे नाव. ती माझा ब्लॉग माझ्या गप्पा चॅनलचं नाव आहे. त्याच्यामुळं तुम्ही आवर्जून आमचे चॅनल पहा, आमचे नवनवीन व्हिडिओ बघा आणि कमेंटमध्ये सांगत जावा की आमचे नवीन व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात मैत्रिणींनो. हो, जेवण झालं. तुमचं झालं का ताई जेवण? आमचं पण झालं, लवकरच असते आमचं जेवण.
बघा आणि गावाकडचं वातावरण खूपच छान असतं बघा. अशा लाईटिंग वगैरे सगळीकडेच खूपच छान आहेत. आकाशकंदील ही बघा. आमच्या गल्लीत पण डेकोरेशन खूप छान केलेलं आहे बघा. आमच्या घराला पण असं छान असं लाईटिंग ती लावलेली आहे बघा. मस्त असं वाटायला लागले आम्हाला बघा. आणि गल्लीत पण इकडं भरपूर असं लाईटिंग केलेलं आहे बघा. मस्त वाटायला लागले. गावाकडची मजाच वेगळी असते बघा दीपावलीची. पण फराळाचं तर नुसतं करून करूनच बायकांना कसं होतं, नाकात वास बसतो आणि ते खाऊ पण वाटत नाही. दिवाळी यायच्या अगोदर वाटतं हे करावं ते करावं, पण दिवाळी करताना का नाही नाकात वास बसल्यामुळं काहीच खाऊ वाटत नाही बघा. हो, एका ताईंची कमेंट आली की खूप दिवसांनी लाईव्ह. हो, खूपच दिवसांनी, कारण वेळच भेटत नव्हता, त्याच्यामुळं लाईव्ह कार्यक्रम घेता आला नाही. पण त्याच्यामुळं आज घेतलंय बघा. आणि तुम्हाला आमचा किल्ला कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा आमच्या गावाकडची लाईटिंग लाईटिंग कशा वाटते तुम्हाला बघा. डेकोरेशन किती छान असं आहे लांबपर्यंत. ही आमची गल्ली आहे बघा. आणि आम्ही चकलीची रेसिपी पण टाकलेली आहे मैत्रिणींनो, तुम्ही पहा ती बघा. हा आमचा टायगर आहे. टायगरला काही झोप लागली नाही काय?
लागत नाही त्याला.
बघा कसा छान असा टायगर पळायला लागलाय.
काय ग?
टायगर चालला माघारी.
चाललंय बघ की.
हॅप्पी दिवाळी मैत्रिणींनो तुम्हाला पण. बघा पायऱ्या पण किती छान अशा केल्या त्या ह्याला. किती वेळ लागला असेल, जवळजवळ 2 दिवस जयची मम्मी, जय आणि आजी त्याची करत होती बघा ही. किती छान असे केले तर बघा. बघा उद्या लक्ष्मीपूजन आहे आणि लक्ष्मीपूजनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला पण.
दिवाळीचं करून करूनच खोकला लागलेला आहे. कधी दिवाळी खायची मैत्रिणीनं? आणि तुमची दिवाळीची तयारी कुठपर्यंत आली? शॉपिंग वगैरे केली का नाही? पार्लरला गेला का नाही? कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्याकडे असा किल्ला बनवता का तुम्ही, ते पण सांगा आम्हाला. कारण आमच्याकडे तर दरवर्षी आम्ही ही किल्ला बनवतो बघा. आणि ह्या वर्षी तर जास्तच खूपच आटासाना ही किल्ला बनवलेला आहे. कारण सगळीच उत्सुक होतं आम्ही किल्ला बनवण्यात. कोणी माती आणली, कोणी चिखल केला, कोणी मावळं आणलं, कोणी झेंडं केलं बघा. आणि जयच्या मम्मीनं तर ह्यातच खूपच बघा जास्त मेहनत घेतली, कारण खूप वेळ लागला ह्याला. आणि ह्याला ब्रशनं कलर देऊन केलंय बघा. लांबून तर किती छान दिसते बघा आणि दिवसा तर खूपच छान दिसते. ह्यात पंत्या तर लावल्या तर एकच नंबर दिसते बघा पंत्या लावल्यानंतर पण हे. आपल्या चॅनलचं नाव आहे माझा ब्लॉग माझ्या गप्पा.